चला, हॅलो, हाय, चला, काल आपण जे Word Formation बघितलं होतं ना, आणि तुम्हाला मी सगळ्या अपोजिट वर्डचे Word Formation कसं आपण बनवलं होतं आकृतीच्या मदतीने ते करायला सांगितलं. केलंय सगळ्यांनी? मी बघणार आहे. पण वर्ड फॉर्मेशनची आणखी एक वेगळी पद्धत या ठिकाणी आज आपल्याला शिकायची आहे. फक्त लक्ष द्या. एक उदाहरण मी तुम्हाला समजून सांगते, एक शब्दाचं फॉर्मेशन कसं झालेलं आहे ते सांगते, आणि ते झाल्याच्या नंतर मग तुम्ही एकेकाने येऊन ते बनवून दाखवायचे आहेत शब्द. हा, आता इथे बघा, तुम्हाला इथे वरती मी अल्फाबेट्स लिहिलेले दिसत आहेत का? आणि खालच्या डब्यामध्ये नंबर दिलेले आहेत, बरोबर? आता खाली जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मी सगळे नंबरच लिहिलेत, बरोबर? नंबर लिहिलेत, पण ह्या नंबरमध्ये शब्द म्हणजेच वर्ड्स लपलेले आहेत. वर्डचं फॉर्मेशन कसं नंबरच्या मदतीने केलंय ते आता आपल्याला बघायचं आहे. खूप सोपं आहे, फक्त लक्ष दिलं की तुम्हाला समजणार. आणि हा प्रश्न तुम्हाला स्कॉलरशिपला येतो, तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही बघितले असतील, आहे की नाही? सुरुवातीला आपण छोटे शब्द घेणार आहोत, नंतर काठिण्य पातळी वाढवणार आहोत. आता लक्ष द्या फक्त. आता बघा, इथे मी लिहिलंय 5. किती लिहिलंय? 5. आता याच्यामध्ये 5 शोधा कुठे आहे? इथे आहे, बरोबर? कोणतं लेटर आहे? ई. मी इथे ई लिहून घेते. नंतर कोणता अंक आहे? एकला लेटर काय आहे? ए. नंतर कोणतं लेटर आहे?
2.
दोनला कोणतं लेटर आहे? सॉरी, 2 अंकाला कोणतं लेटर आहे? टी. आता काय शब्द तयार झाला रे? इट. झालं Word Formation? सोपं आहे की नाही? जमेल तुम्हाला? पुढचे सगळे शब्द, सगळे Word Formation तुम्ही कराल व्यवस्थित? वन बाय वन यायचंय आणि करायचंय. बघू तुम्हाला किती छान जमतंय. सोपं आहे, समजून घेतलं तर छान येतं. चला, मुलींमधून कोण येतंय? चल तू सांग ना, तू त्यांना सांगायचंय, स्पष्ट करायचंय. इकडे 2 आहे, मग 2ला कोणतं लेटर आलंय ते आपण घेऊया असं सांग की.
टी. दोनला लेटर आलेले टी. टी.
त्यांना विचारू शकते तू, म्हणजे त्यांना समजेल व्यवस्थित. हा, छान. पुढे.
पाचला लेटर आलेले आहे ई.
हा, व्हेरी गुड.
एकला लेटर आलेले आहे ए.
आता त्यांना विचार काय शब्द तयार झाला.
काय शब्द तयार झाला? टी.
काय? टी म्हणजे काय? चहा प्यायचाय का? नाही प्यायचा, चांगला नसतो. हा, चला, छान वर्ड तयार केलाय तिने टी. छान, व्हेरी नाईस. चला, एक मुलगा या कोणी पण पुढचा वर्ड तयार करायचा आहे. चला, या या या, चल बेटा.
3 नंबरला
जोरात विचारायचं, सगळ्यांना आवाज गेला पाहिजे.
इकडे 3 अंक आहे, तर याच्यात 3 इकडे अंक आहे, तर 3 नंबरला कोणता लेटर आहे?
चला एक काम कर, तू लिहून घे सगळे लेटर फास्टमध्ये, मग त्यांना शब्द विचार काय झाला तो.
इकडे बी येणार.
हां,
बी 4 नंबर
काय शब्द तयार झाला? बट म्हणजे काय? परंतु, पण, परंतु, है की नाही? चला पुढे. इटचा अर्थ तर विचारलाच नाही. इट म्हणजे काय रे?
आणि
खाणे. Very good. चला पुढचं मुलगी आहे, चला चल सोना, सोनू.
अक्षर काय आहे?
अक्षर नाही बेटा, शब्द तयार झाला, वर्ड फॉर्मॅट झाला तो. चला काय आहे? फी म्हणजे काय? फीज बोलतो आपण, आहे की नाही? फी, कशाची फी भरायची आहे ना, बरोबर की नाही? फी म्हणजे शुल्क. फी म्हणजे काय? आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी जर फी भरावी लागली, स्पर्धेत जायचं एखाद्या, किंवा शाळांची पण फी असते प्रायव्हेट शाळांमध्ये, तर ती काय असते? फी. फी म्हणजे शुल्क. चला पुढे कोण येते? व्हेरी गुड, बघा स्वतःहून आलाय. समजतंय का तुम्हाला? माझा शब्द काय तयार झालाय?
काय?